नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या परळी तालुक्यातील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर झालेला खुनाचा प्रयत्न आणि लाखोंची लूट या प्रसंगी पोलिसांनी लगेचच कारवाई करत वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवर थेट मोकोका लावला होता. यात 7 जण आरोपी ठरले होते, पण आता या खटल्याला मोठं वळण मिळालं. अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील 5 आरोपींवर चक्क मोकोका रद्द केला. एवढा मोठा निर्णय काय आणि कसा घेतलाय हा मात्र मोठा प्रश्न आहे. म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं, 18 ऑक्टोबर 2023 रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात सहदेव सातभाईवर हल्ल्याची घटना घडली होती. लोखंडी रोड, फरशी, काडी याचा वापर करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आलं आणि त्यांच्या खिशातील 2,70,000 रुपये देखील जबरदस्तीने हिसकावून घेतले गेले. पोलीस तपासात या हल्ल्याचे नाते फड गँगशी उघड झाले आहेत, ज्याचे प्रमुख होते रघुनाथ फड, धनराज उर्फ राजाभाऊ फड. या टोळीमध्ये वाल्मिक कराडचा विश्वासू सहकारी गीते आणि पुढचे 4 सदस्य म्हणजे जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते यांना आरोपी करण्यात आलं. या आरोपानुसार पोलिसांनी या 7 आरोपींवर महाराष्ट्रातील संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोकोका अंतर्गत कारवाई केली, ज्याचा वापर संघटित गुन्हेगारीवर केला जातो. त्याचबरोबर मोकोका लागू असताना आरोपींना नियमित गुन्हेगारी कारवाईपेक्षा अधिक कठोर शिक्षा लागू शकते, पण त्याआधीच अप्पर पोलीस महासंचालकाच्या आदेशानुसार या प्रकरणातील 5 आरोपींवरून मोकोका रद्द करण्यात आला.